तर तुमची सुद्धा पोर कोबीची भाजी केल्याच्या नंतर भाजी खायला नको म्हणत असते ना तर त्याच भाजीपासून त्यांना असं काही बनवून खाऊ घालायचं ना की त्यांनी विचारलं पाहिजे मग मी आणखी नाही का म्हणून मग त्यासाठी काय करायचं माहिती का आता भाजी तर बनवलेली असतीच मग थोडीशी पिठाची कणिक पण ठेवायची चपात्याची आणि नंतर लगेच जेव्हा खायचंय ना तेव्हा अशी थोडीशी लाटून घ्यायची आणि त्याच्यावर ही भाजी टाकून द्यायची बर का आता जेवढं तुम्हाला जसं लाटता येईना त्याप्रमाणे भाजी टाका नाही तर जास्त टाकली ना मग फुटून निघते त्याच्यामुळे आणि पुरणपोळी कशी करतो तसं यायचं तोंड दाबून घ्यायचं पिठात बुडून घ्यायचं आणि आता लाटायचं जास्त जोर पण द्यायचं नाही बरं का नाही तर कोबी त्याच्यामुळे ना नॉर्मल हलक्या हाताने लाटायचं पिट्टा खायचं आणि आलटी पलटी करायचं आता हे लाटून झालं का मग लगेच गॅसवर ना तवा किंवा पॅन ठेवायचं इथं मी पॅन ठेवला आणि लगेच त्याच्यावर हे टाकून दिलं आता मिडियम गॅस ठेवायचं आणि आलटी पलटी करायचं याला बरं का मस्त असं दोन्ही कुंभ भाजलं का मग याच्यावर तूप किंवा तेल टाकायचं बरं का आणि आता मस्त कलर येऊस्तोय ना याला ये भाजीत राहायचं असा खरपूस भाजल्यावर छान लागतो ना हा एकदा जरी पोरांनी खाल्ला ना तरी नेहमी तुम्हाला असंच बनवून खायला मागणार ते बघा एवढा मस्त लागतो आता तुम्ही जर कोबीची भाजी बनवली ना असं टेन्शन सुद्धा राहणार नाही नाही आता पोरांसाठी काय बनवायचं म्हणून कारण की पोर सुद्धा हे खूप आवडीने खातात पोरांना वाटतं आम्ही हुशार कोबीची भाजी कशाला खायची पण आपण बी त्यांची मम्मी आहे ना त्यांना तीच भाजी खाऊ घालायची पण फक्त वेगळ्या पद्धतीने बघा मग कशा आवडीने खाते त्यांना वाटतं आम्ही दुसरं काहीतरी खातो पण त्यांना काय माहिती कशाचं काय केलेलं तर तुम्ही सुद्धा भाजी बनवली ना असं काय पोरांना बनवून द्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा